मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपल्या संघटनाविरहित एस टी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाचा पंधरावा दिवस आहे. मित्रांनो या ठिकाणी आज आपल्या एस टी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक प्रलंबित मागण्यासंदर्भात आणि ते प्रश्न सोडवणुकीसाठी एक आज बैठक होणार आहे आणि ती बैठक जी आहे ती अर्थ खात्याशी संबंधित आपल्या जी काय एस टीतील कामगार संघटना आहे, मंत्री उदय सामंत आणि आपलं एस टी राप प्रशासन यांच्यामध्ये ठेवलेले आहे मित्रांनो. परंतु यामध्ये फक्त एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित आर्थिक मागण्या संदर्भात सोडवणूक करण्याबद्दल विषय आहे. परंतु प्रामुख्यामध्ये यामध्ये असा विषयाला विषय हवा होता की एस टी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करण्यात यावा आणि जे काय प्रलंबित मागण्याची जी काय मान्य झालेल्या आहेत समजा त्या मागण्याची तात्काळ पूर्तता करण्यात यावी. या ठिकाणी आज बऱ्याच संघटनेचे पोस्टर झळकायला लागलेत वेगवेगळ्या माध्यमातून, व्हॉट्सअपला, फेसबुकला, यूट्यूबला किंवा आमच्या संघटनेला यश, कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के. परंतु मित्रांनो केंद्र सरकार आणि स्टेट गव्हर्नमेंटला सहा महिन्याला महागाई भत्ता भेटतोयच, फक्त आपल्या संघटनांच्या नाकर्तेपणामुळं हा महागाई भत्ता देखील लागू झालेल्या तारखेपासून तीन चार महिने पुन्हा नंतर आपल्याला भेटतो आणि त्याचा फरक पण आपल्याला भेटत नाही. एकंदरीत तुम्ही बघताय संघटना ज्या आहेत त्या फक्त तुम्हाला ह्या पगारीत, महागाई भत्तेमध्ये आणि छाटछूट असल्या मागण्यामध्येच गुंतवून ठेवायला लागले. तुम्ही का विसरताय यार, गेल्या अडीच वर्षापूर्वी एकशे आठ चोवीस कर्मचारी आत्महत्याग्रस्त झाले. त्याच्यामध्ये आपला सत्तावीस ऑक्टोबरच्या अगोदर एकोण एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसच्या अगोदर सदोतीस ते छत्तीस आत्महत्या झाल्या. त्याच्यानंतर परत जवळजवळ एकशे चोवीस पर्यंत आकडा गेला संप काळात आपल्या. ही आकडा का गेला तर ही जी काही समजा इतर संघटनासह जी काय मान्यता प्राप्त म्हणतो आपण, ह्या कामगार संघटनेनं दोन हजारपासून दोन हजार वीस पर्यंतचा एकही करार त्यांनी व्यवस्थित केला नाही, झालेच नाहीत करार मित्रांनो. त्यामुळं राज्य शासनचे कर्मचारी किंवा इतर महामंडळातील कर्मचाऱ्यांच्या पगारीत आणि आपल्या पगारीत जमीन आसपावत जमीन आसमानाची तफावत आहे मित्रांनो. तर ह्या गोष्टीमुळं तो संप झाला, आर्थिक योजनेतून आत्महत्या झाल्या, सहा महिने तुम्ही त्याग केला, बलिदान केलं मित्रांनो, त्याचा काय उपयोग आहे? ज्या संघटनांना तुम्ही नालीमध्ये वाहून टाकून दिलं तर समजा त्या संघटना परत तुम्ही डोक्यावर घेऊन परत एस टी कर्मचाऱ्यांच्या भविष्याशी खेळ खेळत आहेत मित्रांनो. ह्या कुठंतरी गोष्टी थांबल्या पाहिजेत मित्रांनो. एस टी कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे दर्जा, सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन आयोग, शिस्त आवेदन पद्धतीतील जाचक अटीची रद्द करण्यात याव्या. जी काय एस टी कर्मचाऱ्यांच्या समजा भविष्यावर अंधार आणणारे आहेत अशा जाचक अटी तात्काळ रद्द करण्यात याव्यात. आणि उद्या वेतन आयोग बी भेटला मित्रांनो तर हाच वेतन आयोग तुम्हाला कायमस्वरूपी त्याचे फळं चाकण्यासाठी, तो वेतन आयोग उपभोगण्यासाठी तुम्ही एस टीत तर राहिलं पाहिजे मित्रांनो. तो वेतन आयोग तुम्हाला कायमस्वरूपी रिटायरमेंटपर्यंत खाण्यासाठी, त्याची फळं उपभोगण्यासाठी तुम्ही एस टीत राहिलं पाहिजे. त्यासाठी एस टीचं खाजगीकरण प्रथमतः थांबणं गरजेचं आहे मित्रांनो. विलिनीकरण बाजूला ठेवा गोष्ट, खाजगीकरण तर आपण थांबवू शकतोय ना. खाजगीकरण का थांबवायचं हे तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये सांगतो मित्रांनो. समजा माझा कळमागार आहे, कळमागारामध्ये शंभर गाड्या आहेत. मी तुम्हाला मागं बी उदाहरण सांगितलंय. त्या शंभर गाड्यापैकी पन्नास गाड्या आता ई बस नवीन येणार आहेत, ज्या की ह्याच्या मा आपल्या इलेक्ट्रिक बसवर चार्जिंगवर चालणार आहेत. चार्जिंग स्टेशन पण समजा त्या ठिकाणी उभारणार आहेत. ह्या पन्नास बससोबत एकशे वीस ड्रायव्हर कंत्राटी येणार मित्रांनो. त्याच्यासोबत तीस ते पस्तीस जो स्टाफ यांत्रिक कर्मचाऱ्यांचा तो पण कंत्राटी, असे मिळून जवळजवळ दीडशे कर्मचारी आज कळमागारामध्ये त्या ठिकाणी कामाला येणार. आणि हे दीडशे कर्मचारी आल्यामुळं तीस ते पस्तीस यांत्रिक कर्मचारी आणि एकशे वीस ड्रायव्हर हे एकशेच होणार. त्यांना इतरत्र कुठंतरी हलविणार मित्रांनो, जसं की समजा परंडा, भूम, उमरगा, तुळजापूर अशा ठिकाणी हलवणार, धाराशिव अशा ठिकाणी हल हलवणार. ते राहिलेला जो स्टाफ आहे हे दीडशे कर्मचारी कमी झाल्यामुळं जे पर्यवेक्षी अधिकारी आहेत, क्लार्क वर्ग आहेत, ह्यांची सुद्धा उचलबांगडी त्या ठिकाणाहून होणार. म्हणजे एकंदरीत पहिल्या तीन चार पाच महिन्यामध्ये दोनशेचा स्टाफ महा कळमागारातील इतरत्र हलविला जाणार मित्रांनो. पुढच्या आणखी पाच सात महिन्यामध्ये जवळजवळ आणखी पन्नास गाड्या येणार, ते पण कंत्राटी असणार, त्याच्यासोबत तेवढे ड्रायव्हर येणार, तेवढेच मेकॅनिकल लोक येणार. म्हणजे शंभर टक्के डेपो एका वर्षाच्या आत कंत्राटी झाला मित्रांनो. मग त्या ठिकाणचे टोटल चालक एकशे तीस पस्तीस चालक कळमागारात आहेत, तेवढे चालक जवळजवळ पासष्ट ते सदुसष्ट यांत्रिक कर्मचारी, तेवढे यांत्रिक कर्मचारी उचलबांगडी होणार मित्रांनो पुढच्या दीड वर्षामध्ये. आणि त्या ठिकाणी पर्यवेक्षी अधिकारी, क्लार्क वर्क यांचा सुद्धा कुठं तिथं नामशेष राहणार नाही, त्यांची गरजच तिथं राहणार नाही. कारण की वाहक वगळता तिथं कर्मचारी दुसरा कुठला नाही, तर त्या ठिकाणी इतर स्टाफचं काय गरज आहे. त्या ठिकाणी डेपो मॅनेजरचं पद उडणार, ए डब्ल्यू एसचं पद उडणार, ए ए टी एस आणि टी आय हे सुद्धा राहणार नाहीत मित्रांनो. त्या ठिकाणी वाहन परीक्षक राहणार नाही, हेड मेकॅनिकल राहणार नाही, कारण की सगळी यंत्रणा प्रायव्हेट त्यांची आहे मेकॅनिकल सहित. हे सगळे पदं उडणार. तुम्ही जर वाटत असला आज कंडक्टरला धोका नाही, यांत्रिक कर्मचाऱ्यांना धोका नाही, क्लार्क वर्गाला धोका नाही, फक्त ड्रायव्हर प्रायव्हेट येणार, ह्या चुकीच्या भ्रमात जाऊ नका. हे खूप मोठं षडयंत्र स्नो पॉयझन तुमच्या अंगावर लादत आहेत मित्रांनो. आणि स्नो पॉयझन माणूस एकदाच मरत नाही, हळूहळू मरतोय. तसं तुम्ही येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये तुम्ही मरणार, तुमच्या नोकऱ्या जाणार, अशा पद्धतीमध्ये ह्या गोष्टी होणार आहेत. पुढच्या पन्नास गाड्या आल्यावर हे आधीचे जे काही लोक चालक आणि यांत्रिक कर्मचारी क्लार्क वर्ग त्या डेपोमध्ये जाऊन बसल्या, तिथं जागा शिल्लक नाहीत, एकशेच माणसं आहेत तिथं. आणि ह्या दुसऱ्या पन्नास तापा आल्यानंतर जे काही एकशेच लोक आहेत, समजा उस्मानाबाद डिव्हिजन आपल्या कळंब डेपोतले किंवा उस्मानाबाद डिव्हिजनमधले, ते इतर विभागामध्ये जिथं कमी तिथं आम्ही पुन्हा हलविणार. मग ह्याच्यामध्ये चार पाच वर्ष झालेले नोकऱ्या लोक म्हणणार आमचे काय पाच वर्ष राहिले, दोन वर्ष, तीन वर्ष राहिले, चला द्या राजीनामा. आणि सरकारला प्रशासनाला हेच पाहिजे मित्रांनो. या ठिकाणी फक्त काय करायचंय, नोकर भरती कमी म्हणजे कसे कमी होतील शासकीय कर्मचारी आणि कंत्राटी लोकांमध्ये कसे आणले जातील, ह्या पद्धतीनं या ठिकाणी वाटचाल चालू आहे सध्या मित्रांनो. बघा तुम्हाला पटतंय का मी काय म्हणतोय ते. तर ह्या गोष्टीसाठी जरी उद्या वेतन आयोग भेटला तो वेतन आयोग तुम्ही चाकण्यासाठी, त्याचा उपभोग घेण्यासाठी एस टीमध्ये तर राहिलं पाहिजे तुम्ही मित्रांनो. त्याच्यासाठी प्रथमतः जरी वेतन आयोग उद्या भेटला तो खाजगीकरण थांबविणं गरजेचं आहे. विलिनीकरण हो अथवा नाही हो, परंतु एस टीकरण एस टीचं खाजगीकरण हे थांबणं आज अभिप्राय आहे मित्रांनो. आज आपल्या धरणे आंदोलन उपोषणाचा पंधरावा दिवस आहे. आज कामगार संघटनेची बैठक प्रश राज्य शासनासोबत आहे. या बैठकीमध्ये जे काय समजा मागील आर्थिक मागण्या आहेत त्याची पूर्तता करण्यात यावी यासाठी बैठक आहे. परंतु या यामध्ये प्रामुख्याने मुद्दा वेतन आयोग आणि एस टीचं खाजगीकरण थांबवून विलिनीकरण करा यासाठी पाहिजे होता. परंतु या ठिकाणी साफ प्रशासन, राज्य शासन आणि संघटना संघ समस्त सर्वसामान्य एस टी कर्मचाऱ्यांच्या भविष्याशी खेळ खेळत आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला अंधारात ठेवून खाजगीकरणाकडे त्यांची वाटचाल जोमात चालू आहे मित्रांनो. हे कुठंतरी थांबायला पाहिजे अशी मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत विनंती करतोय. बघा आणखी हे वेळ गेलेला नाही. आचारसंहितेच्या काळापर्यंत तुम्ही आझाद मैदानावर हजारोच्या संख्येने उपस्थित राहा.